महाबळेश्वर म्हणजे स्वच्छ, हिरवागार आणि जगप्रसिद्ध पर्यटन स्थळ. पण आता या हिरवाईच्या कुशीत उभे राहत आहेत कचऱ्याचे अजस्त्र डोंगर. होय, हेच आहे आजचं वास्तव. महाबळेश्वरच्या सौंदर्यावर डल्ला मारणाऱ्या घाणीचं हे भयावह चित्र आहे. नमस्कार, मी संजय चोरगे आणि तुम्ही पाहत आहात विजयी मैदान अपडेट्स. आज आपण पाहणार आहोत एक धक्कादायक वास्तव. महाबळेश्वरमध्ये प्रशासनाच्या निष्काळजीपणामुळे उभे राहिलेले कचऱ्याचे डोंगर. महाबळेश्वर शहराजवळील कारवी आळा परिसरात असलेल्या डम्पिंग ग्राउंडवर दररोज हजारो किलो कचरा टाकला जातो आणि आता या कचऱ्याचे झाले आहे डोंगरात रूपांतर. अक्षरशः आकाशाला गवसणी घालणारे हे डोंगर आहेत. आम्ही रोज या दुर्गंधीत जगतोय. डासांचा प्रादुर्भाव वाढलाय आणि पालिका काहीच करत नाही. मागील वर्षापर्यंत नगर परिषद कचऱ्याची योग्य विल्हेवाट लावत होती, पण यंदा या कामाचा ठेका मेसर्स VDK या खाजगी कंपनीला जवळपास दुप्पट दराने देण्यात आला आहे. 4 कोटी रुपये खर्च होऊनही स्थिती पूर्ववत आहे. वर्गीकरण नाही, नियोजन नाही आणि परिणाम म्हणजे हा कचऱ्याचा डोंगर. सर्वात धक्कादायक म्हणजे माहिती अधिकारातून ठेक्याची माहिती मागवली असता प्रशासनाने ती जाणीवपूर्वक लपवल्याचा आरोप आहे. म्हणजेच या प्रकरणात कुणाचे तरी हितसंबंध दडलेले आहेत का, हा प्रश्न आता नागरिकांना पडू लागला आहे. महाबळेश्वर हे महाराष्ट्राचं हृदय असलेलं पर्यटन स्थळ आहे, पण जर ही स्थिती राहिली तर भविष्यात पर्यटकांना पर्वत नव्हे तर कचऱ्याचे डोंगर पाहायला मिळतील. महाबळेश्वर वाचवायचं असेल तर नागरिकांनी आणि प्रशासनाने एकत्र येऊन या संकटावर उपाययोजना करणे अत्यावश्यक आहे, कारण आजचा कचरा उद्याचा निसर्गाचा शत्रू.